सांगलीच्या 100 फुटी रोडवर या विद्युत मंडळानं त्यांच्या वाहिन्यांना ज्या झाडाच्या ढाप्या तटतात त्या तोडून असं कुत्र्यासारखे विस्कटून गेले. मी 3 व्हिडिओ टाकलेले आहेत यापूर्वी की तुम्ही तोडलेल्या ढाप्या या तुम्ही घेऊन जायचं आहे, त्याची विल्हेवाट तुम्ही लावायची आहे. शहरामध्ये विद्रुपीकरण करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही आहे. त्यामुळं मी महानगरपालिकेला विनंती करतो आहे की एकदा मला डंपर द्या, मी सगळा डंपर नेऊन त्यांच्या दारात MSEBच्या आवारात ओतून येतो, त्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. अन्यथा तुम्ही त्यांना एक कायदेशीर एक नोटीस काढा की शहरामध्ये अशा डाप्या तोडून टाकायच्या नाहीत, त्याची विल्हेवाट तुम्ही लावायची. त्यामुळं नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला एक नोटीस लावावी अशी रोज एक नवीन विषयाकडून मी आपणास विनंती करत आहे. मी 3 वेळा व्हिडिओ टाकलेला आहे, हा माझा चौथा व्हिडिओ प्रसिद्ध होतो आहे आणि माझ्या व्हिडिओची दखल नाही घेतली तर मला नाविलाजानं विद्युत मंडळाच्या आवारामध्ये हा राडारोडा आणून टाकावा लागेल, याची नोंद घ्यावी.